पुण्यात घडलेली घटना. सहचरणी म्हणून बायकोने आपली आपली जबाबदारी पूर्ण केली, आपलं कर्तव्य पूर्ण केलं, परंतु नियतीला काही वेगळंच मान्य होतं. पुण्यात एकाचा लिव्हर खराब झाला, मात्र जीव मात्र दोघांचा गेला. जीव वाचवण्यासाठी नवरा बायकोनी आपलं घर गहाण ठेवलं, लाखो रुपये खर्च केले. एवढंच नव्हे तर बायकोनं स्वतःचं लिव्हर देऊन नवऱ्याचा जीव वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण नियतीला मात्र वेगळंच मान्य होतं. आठवडाभरात नवरा बायको दोघंही गेले आणि दोन निष्पाप लेकरं कायमची अनाथ झाली. ही घटना पुण्यातल्या डेक्कन परिसरातल्या सह्याद्री हॉस्पिटलमधली आहे. 45 वर्षीय बापू बाळकृष्ण कोमकर यांना लिव्हरचा आजार होता. डॉक्टरांनी सांगितलं लिव्हर ट्रान्सप्लांटशिवाय पर्याय नाही. मात्र पत्नी 42 वर्षीय कामिनी बापू कोमकर हिनं धाडस दाखवलं आणि आपलं लिव्हर आपल्या पतीला देण्याचं ठरवलं. 15 ऑगस्ट रोजी तिनं स्वतःचं लिव्हर नवऱ्याला दान केलं. मात्र शस्त्रक्रियेनंतर काही तासातच बापू कोमकर यांचा मृत्यू झाला. घरच्यांना वाटलं निदान कामिनी तरी वाचली, पण नाही, एका आठवड्याच्या आत तिचाही मृत्यू झाला. आता कोमकर कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. दोन मुलं आई बापाशिवाय उघड्या आभाळाखाली उभी राहिली आहेत. घरच्यांचा आरोप आहे की हॉस्पिटलच्या निष्काळजीपणामुळे ही दुर्दैवी घटना घडली आहे. एक लिव्हरनं दोन जीव घेतले, दोन अनाथ मुलं जगण्याच्या संघर्षात ढकलली.